नमस्कार प्राणी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर vikas kalyankar, Toshniwal महाविद्यालय सेनगाव, प्राणीशास्त्र विभाग प्रमुख. आपणास पराली जाळणे हे किती निसर्ग विघातक कृत्य आहे या विषयावर बोलणार आहे. पराली जाळणे हे अगदीच निसर्ग विघातक कृत्य असून त्यामुळे निसर्गाचा अगदी लवकरात लवकर ऱ्हास होत चालला आहे. तुम्ही या डायग्राममध्ये पाहू शकता, एक सूर्याची ऊर्जा ही एक झाड मिळवतं, झाडाची पानं पालापाचोळा हे एक जनावर खातं, जनावर 2 ते 4 होतं, दूध देतं आणि त्यापासनं एक बायोगॅससाठी खाद्य मिळतं, ते म्हणजे त्याचं शेणखत. ते बायोगॅसला टाकलं की त्याची स्लरी ही गांडुळांना खाऊ घालता येते आणि गांडुळांनी खाल्लेली उरलेली विष्ठा ही झाडाला टाकता येते. या प्रकारे एक छानशी इकोसिस्टीम चालू शकते जी अगदी मोफत चालते. ती इकोसिस्टीम शेतकऱ्याने बंद केली आणि झाड आणि प्राणी याच स्टेपमध्ये संपूर्ण गोष्टी थांबवून टाकल्यात. त्यामुळे निसर्गाचा ऱ्हास व्हायला आहे आणि शेवटी युरिया विकत आणावा लागतो आहे. युरिया विकत आणल्यामुळे प्रोडक्शन कॉस्टही वाढते आणि कदाचित त्याच कारणामुळे शेतकरी आत्महत्याही करत असेल. जर आपल्याला निसर्गाचा ऱ्हास होऊ द्यायचा नसेल तर आपल्याला आईन्स्टाईनचं एक इक्वेशन समजून घ्यायला हवं. Einstein's equation of special relativity, त्याला म्हणतात E equals to mc square. ऊर्जा ही बनवता येते, ऊर्जा म्हणजे ई, ऊर्जा ही बनवता येते न जळणाऱ्या वजनापासनं, ज्याला की आपण एम म्हणतो. कशाच्या सानिध्यात? तर सूर्यप्रकाशाच्या सानिध्यात. जर ऊर्जा बनवायची असेल म्हणजे उदाहरणार्थ की आता जे झाड लागल्याचं उदाहरण आपण पाहिलं, झाड लागायचं असेल तर त्याला एका बील जमिनीत पुरली जावी लागेल. पुरली गेल्यानंतर तिला असं पुरेसा सूर्यप्रकाश मिळावा लागेल, पुरेसं पाणी मिळावं लागेल आणि त्यापासून मग जळणारी ऊर्जा निर्माण होते, ते म्हणजे एक झाड. एक झाड नुसतं वाढत नाही तर थोडंसं जमिनीचं वजन, थोडंसं पाण्याचं वजन, थोडंसं हवेचं वजन एकत्र करतं आणि त्यापासून जळू शकणारी ऊर्जा तयार करतं सूर्यप्रकाशाच्या सानिध्यात. यात ऊर्जाशील पदार्थ फक्त सूर्यप्रकाशच आहे आणि ऊर्जाहीन आहेत ते पाणी, जमीन आणि हवा. पण त्यापासनं त्यांचं सगळ्यांचं वजन एकत्र करून ई एनर्जी बनवतं, ते म्हणजे एक झाड. तर ही ऊर्जा योग्य जागेवर वापरल्या गेली तरच आपला चिरस्थायी विकास आहे, नसता आपण लवकरच समूळ नष्ट होऊ. तर हेच पराली जाळण्याच्या विरोधातही कारण आहे की जर समजा पराली जाळण्याऐवजी ती जर एक खड्डा करून पुरली गेली आणि त्याचं एक ह्युमिक ह्युमस कंपोस्ट तयार केलं गेलं आणि ते कंपोस्ट जर झाडाला टाकलं गेलं तर एक चांगली इकोसिस्टीम तयार होऊ शकते, जी की आपण इथं थांबवली आहे. ही जर इकोसिस्टीम चालू ठेवली तर आपण आपला विकास करू शकतो आणि आपल्या शेकडो पिढ्या विदाऊट प्रॉब्लेम्स जगू शकतात. काही सरकारांनी त्याबद्दल बरीचशी सिरियस ॲक्शनही घेतली आहे, पण सगळ्याच सरकारांनी घ्यावी एवढीच अपेक्षा ठेवतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.